आता आम्ही चाललेलो आहे मावशीच्या गावाला. मग तिथे गेल्यानंतर त्यांचे दुकानात फोटो वगैरे काढले रस्त्यात. तिथे दुकान आहे काकांचे, त्यांच्या डेअरीचे दोन दुकानं आहेत. तिथे लस्सी वगैरे पिलो. आई त्या नातूशी बोलायला गेली, कारण नातू दुकानामध्ये उभा आहे, मावशीचा नातू म्हणजे आमचा. आणि इकडे लस्सी घ्यायचं काम मावशी आम्ही येणार होतो म्हणून पहिलेच आलेले, येऊन बसलेल्या होत्या. आम्हाला घरी जाता जाता संध्याकाळ झालेली होती. तुम्ही मावशीचं घर बघू शकतात किती सुंदर आहे. खेड्यात आहे तरी पण ते व्यवस्थित, आणि त्यांना पाच मिनटं पण वेळ भेटत नाही, कारण शेतीचं काम, गाईंचं दुकान वगैरे. तरी मग मावशीची सूनबाई खूप रीना खूप चटपटीत आहे कामाला. तिने पटकन एक डब्बा भरून कुरडया तळल्या, मेथीची भाजी बनवली, डाळ भात बनवला, पनीरची भाजी बनवली. इकडे भजे बघा किती बनवले. एकदम आपली पीठ मळायची परात असते त्याच्यामध्येच तिने भज्यांचं पीठ भिजवून एवढे भजे काढलेले तरी भजे बनवले. इकडे इकडे शेगडीवरती पनीरची भाजी बनवलेली आहे शेगडीवरती. तिथे इकडे डबा भरून कुरडया पापड आहेत. आणि मावशी ताटं बनवते काकांना आणि मान्यताच्या पप्पांना. इकडे काका आणि ते जेवायला बसले. इकडे मान्यताचं दुसरीकडे जेवण झालं होतं दुसऱ्या मामीकडे. ही दुसऱ्या बहिणीची मुलगी आहे, बाजूलाच राहतात, एकत्र बाजूला आहे. तर तिथे स्वयंपाक झाला होता. मग त्यांना पण तिला पण जेवायला बोलून आणलं. हे मान्यताचं दुसऱ्या वेळेस जेवण आहे दोघींचं पण. इकडे हे काकूचे नातू आहेत. काकूचे नातू म्हणजे मावशीच्या दुसऱ्या देराणी आहेत, त्यांचे नातू आहेत, ते पण बाजूलाच राहतात. इकडे संध्याकाळच्या गप्पा चालल्या. तोपर्यंत काकूनी येऊन मला जेवणाचं आमंत्रण पण देऊन गेलेल्या होत्या की उद्या माझ्याकडे जेवायला या. त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम होता सवासनांचा, त्याच्यामुळे तिथे पुरणाच्या पोळ्या मांडे चालू आहे. संध्याकाळी मांडे बनवून ठेवलेले होते. सकाळी गर्दी होईल, आठ वाजताच त्यांना ते करायचा होता कार्यक्रम, म्हणून त्यांनी इकडे मांड्याचं जेवण ठेवलेलं होतं. कारण मग सगळा स्वयंपाक करायला वेळ लागेल, अंधारामध्ये एवढं क्लिअर दिसत नाही. पण जे लोक मांडे करत असेल त्यांना माहिती असेल मांडे काय असतात आणि कसे करावे लागतात. इकडे सकाळी पाच वाजेपासूनच दुधाची घाई होते. पाच वाजता इथे सर्व जागे झालेले असतात. पहिले गाईच्या वासराला दूध पाजायला लागतं आणि नंतर मग दूध काढतात. म्हणून पहिले वासरू पिणार, गाया शेणामध्ये रात्रभर बसले असतील म्हणून तिथे घाण झालेलं. आता त्या गायांना पण धुवायचं काम आहे. पण दूध थोडं लवकर हे करावं लागतं. दुधाची डीलरशिप असल्यामुळे लवकरच दूध पाठवावं लागतं आणि गाईचं दूध त्यांना हातविक्री नसते, ते दुकानात ठेवलेलं असतं, म्हणून ते गिराईक नेहमी लवकर येतात सकाळी सकाळी.
डेअरीमध्ये दूध लवकरच लागतं. आणि इथे दुसऱ्या भावाचा हा गाईंचा गोठा आहे. त्यांचं पण दूध शेण काढलेलं होऊन जातं तोपर्यंत आणि मग नंतर गाईंना बाहेर आणून बांधतात. गोठा क्लीन करायचा असतो म्हणून. ज्यांच्या घरी मांडे केले होते त्यांच्या घरी जेवणाचं काम चालू आहे. रात्री तुम्ही मांडे बघितलेच. आणि समोरच तिथे कांदे काढण्याचं काम चालू होतं. हे ट्रॅक्टरमध्ये कांदे भरतायत.
तोंड फिरून घेतलं, इकडे तोंड करा.
हो बाय.
इथं मावशी, भाऊ उभा आहे, योगेश.
अगं बाय, ते बरं कांद्याचा ना.
आणि तिथूनच जवळच म्हणजे समोरासमोरच घर आहे.
हा मग
कांदे कापताना बा फोटो गेली का पाहिजे एवढी.
कामाला माणसं लावून कांदे काढावं लागतात. कांदे कापले की लगेच ट्रॅक्टरमध्ये भरतात.
मग ट्रॅक्टर पण आला ना. होऊन आहे ना, माझी पोरगी चांगली काढेल नंतर.
मग चार वाजता पाठवतील इथे.
हा,
या मावशी आहेत, छोट्या मावशी.
चला या मावशी. हा, बरं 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 बरं, येईल.
आणि समोर मावशीचं घर आहे, इकडे त्यांचं आहे.
हाय हाय हाय, बरं येईल.
इथे सावली होती म्हणून गाडी इथेच लावलेली आहे छोट्या मावशींकडे. एक दोन मिनटाचंच अंतर आहे, ते दिसतंय ते घर आणि हे घर. इथे छोटा बाळा आहे मावशीचा नातू. मग नंतर आम्हाला जायचं होतं रेणुका देवीला नैवेद्य घेऊन, आम्ही तिकडे गेलो, चंद्रेश्वरला गेलो. आणि परत घरी आल्यावरती नेहमीचं रुटीन असतं. मान्यताला मी गौऱ्या कशा बनवतात त्या बनवून दाखवत होती, कारण तिने हे सर्व बघितलेलंच नस नव्हतं म्हणून. इकडे चिंचेखालीच गाई बांधलेल्या होत्या, तर तिथे चिंचा तोडायचं काम चाललेलं उडी मारून मारून. इकडे पाणी भरून ठेवलेलं होतं. इकडे मावशीचं मशीनमध्ये टाकून तो चारा जो असतो त्याला गाईला खाण्यासाठी ताजा ताजा कापून आणि लगेच त्याला क छोटे छोटे तुकडे करायचे असतात मशीनमध्ये, म्हणजे त्या गाईंना खायला त्रास नसतो म्हणून ते मावशीचं मशीनमध्ये काम चालू आहे, ते चारा बारीक करायचं. ते समोर गाईंना धुवून वगैरे ठेवलेले पाण्याने, आता व्यवस्थित स्वच्छ दिसत आहेत. त्यांना घास कापून त्यांना घास घातलेला आहे. मावशीचं रुटीन असतं हे नेहमीचंच. आणि मान्यताला मावशी फळं दाखवतात, ते बेलाचे फळं वगैरे तोडून तोडून मान्यताला देतात. ते ते पिकलेले हे सगळे बेलफळं आहेत, सगळे खाली पडलेले आहेत.
आणि इकडे घास आहे हिरवागार, इथूनच घास कापून गायींना टाकलेला आहे. शेती भरपूर आहे पण कोरडीच आहे, कारण पाणी नाही आहे विहिरीला. तिकडे पाण्याचा थोडा दुष्काळ आहे. दुसरीकडचं पाणी पहिले विहिरीत टाकावं लागतं आणि मग तेच शेतीला पुरतं. जेवढं पाणी आहे त्याच्यामध्ये सर्व शेत हिरवं दिसतं थोडं थोडं पाण्यामध्ये. बाकीचं शेत सुकं सुकं आहे कारण पाणीच पुरत नाही.